तालुका आणि शहर पूर्ण तालुका.
मोबाईल, मोबाईल, मोबाईल तालुका.
शहर आणि तालुका.
त्यांचे क्रमांक वगैरे सगळे दिलेले आहेत समोर.
उदाहरण म्हणून दोन काढले सर मी, तोपर्यंत दाखवतो तुम्हाला. मागच्या जे सुधारित याद्या आपल्याला दिलेल्या आहेत त्याच्या. सर, ही आताची आपल्याला इथूनच दिलेली यादी आहे, 2024ची सुधारित यादी आहे. लोकसभा विधानसभा आता जी झालेली होती 2 दिवसापूर्वीची.
दोन.
असे आडनाव आहे की ते वडिलाचं नावच नाही, नाव आणि मतदाराचं नाव बस दोनच आहेत. त्याची जे टिक केलेले आहेत त्याच्यात आहे.
दोनच आहेत आणि मतदाराचं नाव, वडिलाचं नाव आणि फोटो दुसऱ्याचा, असे नाव सगळे संदिग्ध नाव याच्यामध्ये दिले सर आम्ही तुमच्या.
नाही, संदिग्ध आता हे त्याच्यामध्ये किती लोकांचे आहेत ते?
सगळ्यांची नाव आहेत ती, जसे तसे कॉम्प्लिकेटेड नाव आहेत.
मानी राऊत संध्या सतीश.
सतीश. आता हे नाव डबल असे नाव.
आता हे जे तीन अशा तीन बूथमध्ये नाव आहेत. हे तर 45 नंबरचा बूथ अर्धापूरचा आहे, 46 मध्ये 47 मध्ये पण तेच नाव आहे.
ठीक आहे, तपासून.
20.